नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण गावडेओी परिसरात ऊस पिकाला विजेट देण्यासाठी आलो होतो तर या भागातील प्रगतशील शेतकरी शरदराव गावडे यांनी या ऊस पिकासाठी आपलं केरणचं मार्गदर्शन घेतलं तर दादा नमस्कार नमस्कार आपली कोणती व्हरायटी आहे दोन शेपा तर आता ऊस ला लागवड केली होती आपण एक जूनला पंचवीस जून लावगड केली होती तर लावगड केल्यानंतर कधी वापरलं होतं त्याच्यानंतर परत परत सरी फोडायला सरी फोडायला तर मग तुम्हाला काय काय अनुभव आला लांबी वाढली जाडी वाढली म्हणजे आणि कॅनोपी वाढली बरं आता ऊस किती महिन्यात झालाय दहा साडे दहा महिन्यात साडे दहा महिन्यात झालाय तर साडे दहा महिन्याच्या मानाने तुम्हाला ऊस कसा वाटतंय साडे दहा महिन्यात चांगला तर चांगला उसय पण आता तो किती कांड्यावर आहे आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो ही बघा शेतकरी मित्रांनो बांबू सारखी जाडी आहे त्यानंतर आता किती कांड्यावर गेलाय दादा मोजा बरे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस बावीस तेवीस पंचवीस पंचवीस सव्वीस कांड्यावर गेला सोडून दिले तर बघा शेतकरी बघू शकता प्रत्येक जाडी त्यानंतर पेरेतला अंतर पेरेतला अंतर सुद्धा चांगले जाडी सुद्धा चांगली आहे तर आता तुम्ही त्या दिवशी ऊस पाडला होता आपल्याकडे वादळी पाऊस झाला तर ते ऊसाचं वजन केलं होतं तर ते किती भरलं होतं ते ऊसाचं वजन तीन आठशे साठ भर म्हणजे आता साडे दहा अकरा महिन्यात किलो आठशे साठ ग्रॅम भरला होता म्हणजे आता समजा आपल्या ऊसाला सतरा असतात आणि तीन किलो प्लस जर ऊस भरला तर आपला ऊस नव्वद ते शंभर टन निघू शकतो तर आता किरण टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्ही समाधान आहे का समाधान तर आपले जे त्याला काय तुम्ही काय सांगू शकता त्यांनी वापरायला पाहिजे कारण चांगलेच आहे

जीवसृष्टी जी बोसभूषित बुश पण आहे तो पण वाढलाय माती बघू शकता